मुली मुली मुलं ज्यावेळेला एखाद्या महाराजासोबत, एखाद्या मंत्र्यासोबत, नेत्यासोबत फोटो काढण्यासाठी समोर येतात, बरोबर आहे ना? फोटो फोटो काढण्यासाठी एक वाक्य बोलू द्या मला. अरे दुसऱ्यासोबत फोटो काढून मिळतं काय तुम्हाला? स्टेटस फक्त स्टेटस ठेवायला वेळ लागत नसतो पोरी हो, स्टेटस बनवायला वेळ लागत असतो. लक्षात येतं माझं बोलणं? स्टेटस ठेवणं महत्त्वाचं नसतं हो, स्टेटस बनवणं महत्त्व. त्या स्टेटस तीस सेकंदाच्या स्टेटस सारखं वागायला आयुष्य निघून जातं, आयुष्य. आपण ठेवून देतो स्टेटस, हे असं झालं. पहिले माणसं महाराज बोलायचे एकमेकाला, आता बोलत नाहीत. आता रुसलेत कसं समजायचं? स्टेटसहून ओळखायचं. अरे स्टेटस ठेवतात, काय भांडणं झाले की स्टेटस कशासाठी? माझी विनंती, तुम्ही आमच्याबरोबर फोटो काढत बसू नका. तुम्ही तेवढे मोठे व्हा, लोकांनी तुमच्याबरोबर फोटो काढले पाहिजे. तुम्ही मोठं व्हा. <coughs> ऐकत नाही, सती जायला निघते. सती आता त्या ठिकाणी दक्षाच्या घरी येते. दक्षाच्या घरी आल्याच्या नंतर बहिणी होत्या, बहिणी बोलत नाहीत, बहिणी बोलत नाहीत, बहिणी नावं ठेवतायत. एक बहीण म्हणते, काय ग सती, तुझ्या मालकानं बंगला वगैरे बांधला का नाही? का अजून तिथंच राहतो जिथं लोक विनाकारण गर्दी करत नाही तिथं? कुठं? स्मशानवाट्यात, बरोबर आहे ना? दुसरी म्हणली, काय ग सती, तुझ्या मालकानं लॉकेट बिकेट घेतलं का नाही? का अजून मेलेल्या माणसाचे मुंडकेच घालतो? काय ग सती, तुझ्या मालकानं साखळी चैन वगैरे केली का अजून सापच घालतो? तिसरी आली, काय ग सती, पावडर बिवडर काही आणलंय का नाही? का मा मेलेल्या माणसाचे भस्मच लावतो अंगाला अजून? अपमान करायला लागल्या. एक गड्या ऐका गड्या, लक्ष देऊन सगळे आपण मैत्रिणी आहात, तुम्ही एकमेकाच्या मैत्रिणी आहात, बहिणी आहात. मी आपल्याला हात जोडून पाया पडून तुमच्या सर्व मैत्रिणींना मुलींना विनंती करतो, नशिबानं आपलं जर चांगलं झालेलं असेल आणि एखाद्या आपल्या मैत्रिणीचं म्हणा किंवा आपल्या एखाद्या बहिणीचं म्हणा, जर तिच्या नशिबानं गरिबाच्या घरी गेलेली असेल तर माझी विनंती, ती भेटल्याच्या नंतर तुमची श्रीमंती तिच्या पुढं कधी दाखवू नका. कळलं माझं बोलणं तुम्हाला? गरिबी तिच्या नशिबानं आली ना तिच्या पदरात, तिच्या नशिबानं गरिबी आली असेल. बहीण जरी असली तरी बहिणीला तुमची श्रीमंती दाखवू नका. एखाद्या वेळेला ती म्हणेल, काय ग तुझं लई चांगलं आहे, माझं गरीब आहे. नाही ग असं काही ताई म्हणायचं नाही, तुझंही चांगलंच आहे, तुझं सुद्धा चांगलंच आहे, तुझं कुठं वाईट केलंय. श्रीमंती गरिबी ह्या गोष्टी वेगळ्या असतात, पण माणुसकी ही गोष्ट वेगळी असते, लक्षात ठेवा. तुम्ही श्रीमंती दाखवण्यापेक्षा तुमच्या गरीब मैत्रिणीला, तुमच्या गरीब बहिणीला तुम्ही माणुसकी दाखवली ना, अतिशय चांगलं होईल. एखादी गरीब मैत्रीण तुमच्या घरी आली, तुम्हाला माहिती ही गरीब आहे म्हणून, ती जर घरी आली तर हजार दोन हजार रुपयाची साडी त्या गरीब मैत्रिणीला घेत जा, घेत जा. गरिबी तिच्या जीवनात आलेली, तिच्या नशिबात गरिबी आलेली ना, तर कशासाठी नव्हता. आम्ही फार या गोष्टीचे अनुभव घेतले. मी नाव सांगणार नाही, कॅमेरे आमच्या समोर आहेत, सगळे पाहुणे रावळे बघतील हे सगळं, त्यावेळेला मला फोन येतील. पण अनेक पाहुणे होते आमच्या जवळचे. ज्यावेळेला आमचे मायबाप गेले ना उर्मिला ताई, त्यावेळेला अनेक पाहुणे रावळे आम्ही दिसलो ना नुसतं समोर तरी रस्ता बदलून जायचे, थोडा आवाज देत तरी रस्ता बदलून जायचे, रस्ता बदलायचे.
का रस्ता बदलायचे माहिती? याला माय नाही, याला बाप नाही, आणि हा जर आपल्या समोर आला ना तर याला आपल्या खिशातले शंभर रुपये काढून द्यावे लागतील. फार वाईट असते गरिबी, फार वाईट असते. किती जरी आठवणी काढल्या तरी माझे डोळे भरून येतात. मला या सगळ्या आठवणी आठवतात. हे सगळे पैशापुरते लोक असतात आपल्याजवळ, कोण असते? मी लई अनुभवलं ताई, मी खूप अनुभवलं. आपली ज्या वेळेला गरिबी असते त्यावेळेला आपल्याकडं कुणीच बघत नाही. मी आपल्या पाया पडतो. अपमान कधी बहिणीचा करू नका, अपमान कधी मैत्रिणीचा करू नका. नशीब होतं तिचं, तिचं नशीब तसं होतं. तुम्ही तिचा अपमान का करताय? तुमची श्रीमंती तुम्ही कोणाला दाखवताय? बहिणीला? तुमची श्रीमंती तुम्ही भावाला दाखवताय? तुम्ही तुमची श्रीमंती मैत्रिणीला दाखवताय? मग तुम्ही श्रीमंती दाखवत असाल तर ती मैत्री नाही, ती स्वार्थी मैत्री आहे. आम्ही लई भोगलंय हे सगळं, सगळं भोगलंय. तोंडापुढं एक लोक असतात, मागं पुढे एक लोक बोलत असतात. पण ज्याला समाजामध्ये मोठं व्हायचं असेल त्यांना या छोट्या छोट्या गोष्टीकडे कधीच लक्ष द्यायचं नाही. ताई मी खरं सांगतो, मी जर नावं ठेवणाऱ्या लोकांकडे बघितलं असतं तर आज मी इथं बसलोच नसतो, आज मी इथं बसलो नसतो. मागं वळून बघूच नका. नावं ठेवणारे लोक ठेवत असतात, तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करत राहा. लोकांनी नाही दखल घेतली तर हरकत नाही, पण तुमच्या कार्याची दखल जगाचा मालक घेत असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. सांगू बघा, माझ्याकडे द्या. तुम्हाला सारखं रडवणंही बरं दिसत नाही म्हणून मी ते ते विषय पुन्हा सांगत नाही. खरं म्हणजे आपण रडण्यासाठी मी जेवढ्या कथा केल्या तेवढ्यात एक नंबर रडणाऱ्या बायका इथल्याच आहेत महाराज. छोट्या छोट्या गोष्टीला रडतात लगेच, म्हणून मी जास्त सांगत नाही. माझं मन खूप हळू आहे. सांगू द्या मला पुढची कथा सांगून थोड्या वेळामध्ये आपल्याला महादेवाच्या लग्नापर्यंत जायचं आहे. पाहुणे मंडळी हे सगळे मंडळी आलेले आहेत म्हणून मला सांगायचं आहे, माझ्याकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. कथा आपली भरपूर राहिली, अजून सती चालू आहे, अजून पार्वती जन्मलीच नाही तर लग्न कधी होणार तिचं. करूया आपण सगळं जलदमध्ये. बघा, <coughs> बहिणी बोलत नाहीत, बापाच्या पाया पडण्यासाठी सती जाते, तर बापाच्या पाया पडण्यासाठी गेल्याच्या नंतर सतीला बाप पाया पडू देत नाही, बाप पाया पडू देत नाही. माहेरची साडी चित्रपट बघितलाय? माहेरची साडी ज्यावेळेला ती अलका कुबल पाया पडायला जाते ना, त्यावेळेला बाप असा पाय करून टाकतो, बरोबर आहे का नाही महाराज? पाय झटकून टाकतो आणि त्यावेळेला तिचे शब्द असतात, बाबा बाबा आता नका पाया पडू, आता नका मला जवळ घेऊ, कारण मी सावत्र आहे ना. पण एक आहे बाबा, मेल्याच्या नंतर एक माहेरची साडी माझ्या अंगावर घाला. त्या बापानं शेवटी त्याची फॅक्टरी जळाली, बघितले ना आपण, सगळं झालं, पण शेवटी दुसऱ्याच्या घरी लाकडं फोडले आणि माहेरची साडी घेऊन बाप अंतकाळाला गेला होता. हे बघा गड्या हो, होऊन गेल्याच्या नंतर विचार करत बसण्यात मजा नाही, व्हायच्या अगोदर तयारी करून ठेवा सगळ्या गोष्टीची. बघा माझ्याकडे लक्ष द्या. आणि मग बाप पाया पडू देत नाहीत फरताळे ताई, माय नीट बहिणी नीट बोलत नाहीत. सतीला काय करावं काही कळत नाही. सती ज्यावेळेला यज्ञकुंडाकडे जाते तर यज्ञकुंडा वा यज्ञकुंडाकडे गेल्याच्या नंतर यज्ञ यज्ञाच्या ठिकाणी महादेवाचं स्थान दिसत नाही, महादेवाचं स्थानच नाही. विचार करते सती, ज्या यज्ञामध्ये महादेवाला स्थान नाही तो यज्ञ सुद्धा काहीही कामाचा नाही. कुणीच बोलत नाही, पण त्या ठिकाणी सादर मिली भली एक माता, भगिनी बहुत मुस्कुराता असं सांगतात. बहिणी हसत होत्या पण बाप पाया पडू देत नव्हता. पण त्याही प्रसंगाला माय त्या ठिकाणी आली आणि माईनं कडकडून मिठी मारली. माय ती असते, किती जरी विरोध झाला तरी माय आपल्या मुलीला मुलाला कधीच विसरत नसते. मी माझा राग मानू नका कुणाला, आपण सगळेजण चॅनलच्या माध्यमातून सुद्धा महाराष्ट्रभर ही कथा बघणार आहात. माझा राग कुणाला मानू नका, माझा राग येऊ देऊ नका. पण अनेक घरातल्या मुली पळून गेल्या, पळून गेल्या मुली मुली पळून गेल्या. मला माय सांगायची, मला पळून गेल्या सांगायचं नाही. मुलगी पळून गेली, पण मुलीला मुलीचा सगळ्यात अगोदर पहिला फोन जर कोणाला येत असेल तर तो माईला येत असतो. आई आई रडत असते, दीदी कुठे आहेस तू? आता जर घरी आलीस तर तुझा बाप तुला मारून टाकेन, तुझे भाऊ रागावले, तुझा बाप तुला मारून टाकेन, तुझा बाप तुझ्याबरोबर बोलत नाही, आता तुझा भाऊ सुद्धा तुला बोलणार नाही. पण सगळ्यात तुम्ही बघा, विचार करा, तुमच्या जवळचे असतील, बाप जरी बोलत नसला, भाऊ म्हणतो मी तिचं तोंड बघणार नाही, बाप म्हणतो मी तिला बोलणार नाही, पण मुली आणि माय किती जरी पळून गेलेली वाईट मुलगी असते तरी माय मात्र तिला बोलल्याशिवाय राहत नाही. लक्षात ठेवा. माय
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
बालपणी मी खेळत खेळत होतो देवाचा, अमृताहुनी गोड पाजलासी पाणा, अमृताहुनी गोड पाजलासी पाणा. तुझ्या या उपकाराची, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल
जन्म दिला
तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे. बोला प्रल्हाद महाराज.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
प्रल्हाद महाराजाला घ्या.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
हा हा अनमोल जन्म गाय तुझे उपकार फिटणार ना. वा, जमतंय हे बी चांगलं जमतंय की, बरोबर आहे का नाही? मला माहीतच नव्हतं, हे गायक सांगितलेच नसते, लक्षात आलं. आईचे उपकार असतात. बघा जरा इकडे लक्ष द्या, लगेच लगेच वातावरण बिघडून टाकता तुम्ही सगळं. आईचे उपकार असतात, बरोबर आहे ना? आई त्या ठिकाणी येते, आई मिठी मारते, पुढे ऐका. आणि आता सती त्या ठिकाणी यज्ञकुंडाजवळ जाते आणि सती आता त्या ठिकाणी विचार करते. सती म्हणते, ज्या यज्ञकुंडामध्ये महादेवाला स्थान नाही तो यज्ञ काही कामाचा नाही. आणि जो महादेवाला डावलत असेल, महादेवाचा अपमान करत असेल, त्याच्यापासून तयार झालेलं, त्याच्यापासून बनलेलं हे शरीर सुद्धा या ठिकाणी मला ठेवायचं नाही. अग्निज्वाला प्रगट होतात आणि सती त्या यज्ञकुंडामध्ये उडी टाकते आणि सती त्या ठिकाणी जळून भस्म होते. महादेवाला बातमी कळाली, महादेवानं जटा आपटल्या गेल्या. एक राक्षस त्या ठिकाणी बाहेर आला, तो राक्षस त्या ठिकाणी आला आणि त्या राक्षसानं सगळे यज्ञाचा विध्वंस करून टाकला. दक्षाचं मुंडकं त्या ठिकाणी उडवलं गेलं आणि सगळा विध्वंस करून तो राक्षस त्या ठिकाणी निघून आलेला आहे. नमः पार्वती पदे शिव हर हर
महादेव.
महादेवाला ही बातमी कळाली. सतीनं त्या ठिकाणी प्राणाचं बलिदान दिलं, प्राण त्याग केला. बघा इकडं आता, आणि आता महादेवानं समाधी लावली. पुन्हा एकदा महादेवानं समाधी लावली. हा काही हजार वर्षे समाधी, आणि हजार वर्षे समाधी झाल्याच्या नंतर इकडं जे मी सुरुवातीला सांगितलं तारकासुराची कथा, तो तारकासूर त्या ठिकाणी मातला होता. अनेक राक्षसांना अनेक राक्षसांना सोबत घेऊन देवदेवतांना तो तारकासूर त्रास देत होता. काय केलं पाहिजे, कोण मारी याला, हा तर याचा मृत्यू फक्त महादेवाच्या मुलाच्या कार्तिकेय स्वामीच्या हातानं होणार आहे. म्हटले कार्तिक स्वामीच्या हातानं याचा मूल मरण होणार आहे. म्हणले हो, याचं मरण त्यांच्या हाताने. म्हणले मग त्यासाठी अगोदर महादेवाची समाधी मोडावी लागेल, त्याच्यानंतर मग त्यांना लग्नासाठी तयार करावं लागेल, त्याच्यानंतर पुन्हा मुलगी बघावी लागेल, आणि त्याच्यानंतर पुन्हा यांचं लग्न होईल, पुन्हा यांना एकांत द्यावं लागेल, आणि नंतर यांना मुलगा होईल, तो मोठा होणार आणि मग तो यांना मारणार. हे सगळं पंधरा मिनिटात उरकणार.
लक्षात येते माझं बोलणं? <laughs> किती विशेष आहे बघा. बघा म्हणजे आता काय करावं लागेल? समाधी मोडायची महादेवाची. महादेवाची समाधी मोडण्यासाठी कामदेवाला पाचारण करण्यात आलं. कामदेवानं त्या ठिकाणी महादेवाची स्तुती केली. स्तुती ही माणसाला अशीची प्रिय असते. स्तुती स्तुती म्हणून स्तुती आणि निंदा हे दोन दगड आहेत. एक पाठीमागून येणारा दगड आहे, एक समोरून येणारा दगड आहे. एखाद्या वेळेला पाठीमागून निंदा केली जाते, स्तुती मात्र तोंडावर केली जाते. दगडच आहे दोन्ही, मागचाही निंदा समोरचा स्तुती हा दगडच आहे. मला वाटतं पाठीमागून येणाऱ्या दगडाला तुम्ही घाबरू शकत नाही, पण समोरून येणाऱ्या दगडाला तुम्ही घाबरलं पाहिजे. तुमची जर स्तुती कुणी करत असेल तर समजावून चालायचं, काहीतरी यांना आपल्याकडून अपेक्षा आहे. वा वा महाराज काय कथा सांगताय, तुमच्यासारखी कथा महाराष्ट्रात कुणीच करत नाही, नंबर एक कथा सांगताय. असं जर प्रल्हाद महाराज म्हणत असले समजायचं पाकिटात कमी पैसे येणार आहेत. लक्षात आलं का माझं बोलणं? स्तुती जर होत असेल, स्तुती जर होत असेल तर अकल्याण निश्चित आहे. निंदेला घाबरू नका, पण स्तुतीला घाबरणं ही गोष्ट अतिशय गरजेची असते. सांगत असतो आम्ही दोन दृष्टांत. दोन बहिणी होत्या, तोत्र्या होत्या, तोत्र्या दोन बहिणी तोत्र्या होत्या, तोत्र्या बहिणी होत्या. लग्न जमत नव्हतं, अनेक प्रयत्न केले तरी लग्न जमत नव्हतं. खूप प्रयत्न केले, लग्न काही जमलं नाही. शेवटी मध्यस्थी एक होता, असाच गणेश मामासारखा मध्यस्थी एक होता. इकडे तिकडे कडे बघता, माझ्याकडे बघा ना. हा मध्यस्थी होता. त्या मध्यस्थीनं त्या ठिकाणी जमवलं लग्न. सांगितलं मुलीने काही बोलायचं नाही, विचारलं तर सांगायचं मुलीचं नाव बापानं सांगायचं, मुलीचं गाव बापानं, आडनाव बापानं सांगायचं. दिसायला देखण्या, फक्त तोत्र्या होत्या. त्या ठिकाणी लग्नाला गेले, पाहुणे आले, लग्न जुळलं गेलं. लग्न जमवल्याच्या नंतर एक म्हातारा मधीच उठला, ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचा म्हातारा मधीच उठला, म्हणला मुली बोलत का नाहीत म्हणे, मुली बोलत का नाहीत. नाव विचारलं तर आई सांगते, आडनाव आईच सांगते, मामाचं गाव आईच सांगते, मुली बोलत का नाहीत म्हणे, का बोलत नाही. त्यानं सांगितलं अगोदर जेवणाचं उरकून घेऊ, पावसा पाण्याचा, नंतर सुपारी फोडून घेऊ. जेवायला कढी भात शिरा जेवायला केलं होतं. अशी कढी होती, अशी कढी होती, मस्त होती बघा कढी, मस्त होती कढी, छान कढी होती <laughs> छान कढी होती, मस्त कढी आहे. अरे वा, त्या म्हाताऱ्यानं फुरका मारला, अरे वा याला म्हणायचं कढी, काय कढी आहे, मस्त कढी आहे, वा कसा कढीपत्ता टाकलाय, वा असे जिरू टाकले, मी मिरे टाकले, असा ठेचून लसूण घातलाय कढीमध्ये, अशी ताकाची कढी होती, ताकाची मस्त. आता जास्त बोलू तर आणून द्यावं लागेल तुम्हाला इथं मला, बरोबर आहे ना. अशी मस्त कढी होती बघा, आज जेवायला सुद्धा मस्त कढी होती, अशी कढी होती, छान कढी होती, वा कढी काय मस्त कढी आहे. तो म्हातारा म्हणत होता कुणी केली असेल ही कढी, जर तो माणूस मला दिसला तर मी त्याच्या पाया पडणार, काय कढी आहे, अरे वा याला म्हणायचं कढी. बोललीच बघा एक मुलगी, ती मुलगी म्हणली ओ पाहुणे बुवा तडी म्या तिळी तडी तडी. दुसरी म्हणली पाहुणे बुवा तडी तिनं केली पण जिडू मिडू म्या टाकडं जिडू मिडू. तुटला बघा, हुकला संबंध. स्तुती फार विचित्र.